PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे, आपण नवीन आहात, मुद्दामूनच आपल्याला बोलवलेलं आहे. त्याचं कारणच आहे की आम्हाला तुमच्या दोन्ही प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून शब्द हवा आहे की तुम्ही किती दिवसामध्ये या तालुक्यातलं बेकायदेशीर वाळूचं उत्खनन बंद करणार, त्याची आम्हाला दिवस कालावधी सांगा. जर आपल्याकडून ते वाळूचं बेकायदेशीर उत्खनन बंद झालं नाही तुम्ही दिलेल्या वेळेमध्ये, तर आम्ही या ठिकाणी या तहसील कार्यालयासमोर मोठा मोर्चा काढू. उद्या आज कायद्याचा भंग होतोय, आमच्या सहकार्याला जीव्या मारण्याची धमक्या दिल्या जातात. यापुढून या तालुक्यामध्ये अशा गोरगरीब नागरिकांना जीवे मारण्याच्या धमक्या कदापिही शेतकरी कामगार पक्ष आणि आमचे पदाधिकारी खपवून घेणार नाही.
नाही धुमाकूळ. कोपटीमध्ये बाबासाहेबांना लोक येऊन भेटलेले आहेत तिथली स्थानिक आणि त्यांना सगळे फीडबॅक दिलेला आहे.
ठीक आहे, मी आला
अहो का? कोपटे वस्ती एकेकाळी 20-20 गाड्या जात होत्या.
ऐका, या सोलापूर जिल्ह्याचे SP साहेब जी मी फोन केला तर पोलीस पाठवते, पण आपली टीम पोहोचू शकत नाही महसूलची.
नाही नाही.
त्या SP साहेबांना महसूलचा काय संबंध येत नाही तरी ती
नाही. बाबासाहेब देशमुखांना तिथली स्थानिक लोक येऊन भेटलेले आहेत आणि त्यांनी सगळं त्यांना सांगितलं फीडबॅक काय चाललंय काय नाही, परिणाम झालाय का नाही.
आमच्याकडून आता आपली अपेक्षा आहे 3 आठवड्यानंतर या तालुक्यात बेकायदेशीर एकही वाळूची गाडी आम्ही फिरवू देणार नाही. जर वेळेत जर नाही पार पडलं, तुम्ही जबाबदारी पार नाही पडली तर 100% या ठिकाणी चक्काजाम.
यांना जर माझी दाद नाही घेतली किंवा या माझ्या आमरण उपोषणाची दखल नाही घेतली तर मी यांना आत्मदहनाचा इशारा देतो आणि 100% मी या ठिकाणी आहे तहसील ऑफिस पुढे आत्महत्या करण्याचा इशारा आहे महसूल प्रशासनाला, पोलीस विभागाला आणि येथून सर्व जिल्हाधिकाऱ्यापर्यंत सर्व प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना मी इशारा देत आहे. जर माझ्या या कारवाई या आदेशानुसार, कारण मी इथून जर गेलो तरी माझ्या जीवाला वाळूवाल्यांपासून धोका आहे, त्यापेक्षा मी इथं मरणं एकमेव सत्य आहे. आणि जर यांनी या उपोषणावर तहसीलदार संतोष कणसे यांच्या गोपनीयतेचा भंग केला, मी दिलेली गोपनीयतेची माहिती त्यांनी वाळूवाल्यांना पुरवली व झिरो वसूलदार मार्फत माझ्या जीवाला धोका निर्माण केला, याबद्दल जर तहसीलदार संतोष कणसे यांच्यावर कारवाई नाही झाली आणि त्यांना जर निलंबित नाही केलं तर मी या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा देतो, एवढंच बोलतो.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.